Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, ही मिरची आहे ना, मिरची बघा अशी बघून व्यवस्थित आणायच्या सगळ्या मिरच्या. हे बघा अशा छान आणायच्या, म्हणजे कसं धुवून पुसायच्या आणि 1-2 तास उन्हात ठेवायच्या, म्हणजे त्या नरम पडतील. बघा अशा छान हिरवी मिरची बिहारी अशी तिचं पाणी बिणी सगळं गेलं पाहिजे. आणि मग ते देठ काढायचं आणि आतलं काढेल, मग दाखवेल मी तुम्हाला. हे बघा अशा मिरच्या दिवसभर ऊन दाखवलं आणि त्यात अशा खाली करायच्या, बी काढून टाकायचं आणि परत हे बी त्या मसाल्यात टाकायचं. हे असं खाली करायचं, याच्यात मसाला भरायचा. हे धने घेतले, हे 100 ग्रॅम धने, 50 ग्रॅम मोहरी आणि ह्या चमच्याच्या मापाने 1 चमचा कलोंजी, 2 चमचे ओवा, 2 चमचे जिरं, एकच चमचा मेथी आणि 2 चमचे बडीशेप आणि हे 8-10 मिरी, एवढा लसूण आणि ह्या 4-5 मिरच्या, लवंगी, जिवारी कटची मिरची, अशा 3 प्रकारच्या मिरच्या घेतल्या. त्याच्यात टाकण्यासाठी बघा एवढं मीठ घेतलं साधं, हिंग याच्यातले दोन चमचे काढेल, छोटे 2 चमचे हिंग. बघा याच्यातला हिंग घेईल. आणि आंब्याची पावडर मी घरी तयार करून ठेवली होती ती टाकणार. असं 3 चमचे मी काळं मीठ टाकणार. हे मोहरीचं तेल असतं ना, ते तेल टाकायचं. ग्राम तेल टाकेल मी. उन्हात ठेवलं ना त्यामुळे मला भाजायची गरज नाही आहे, जाडं जाडं करून घ्यायचं आहे. धने टाकले, हे बडीशेप टाकले, बडीशेप आणि ओवा टाकल्या, त्याच्यावर हे जिरं आणि त्याच्यावर हे मेथी. आता हे जाडच भरडं करेल. बघा हे मी हे टाकलं आंब्याची पावडर, हिंग, असं जाडं दळून घ्यायचं. आता त्याच्यात हे काळं मीठ टाकलं आणि त्याच्यावर हे साधं मीठ.
त्याच्यावर हे मिरची चमच्यावर हे बघ, असं कालून घ्यायचं. याच्यात थोडं गरम तेल टाकायचं आणि मिरचीमध्ये भरायचं. आता हे मुरू द्यायचं, 1 तास मुरू द्यायचं. तोपर्यंत आपल्याला मिरची खाली करायची. तेल गरम केलं, आता थंड होऊ द्यायचं आणि मग याच्यात कालवायचं. राईचं तेल टाकलं मसाल्यामध्ये, अजिबात भाजला नाही मी, उन्हातच ठेवला दिवसभर, कडक ऊन, छान गरम झाला आणि मिक्सरमधून काढला. भाजलं तर काळपटपणा होऊन जातो, म्हणून मी चांगलं ऊन दाखवलं. आता ही बी काढली, ही पण याच्यात टाकून घ्यायची. आणि खारं आणलं बघायचं, टेस्ट आहे का नाही, मीठ कमी आहे का, काळं मीठ कमी आहे का, असं भरायचं. त्याचा पण दाबून भरायचं, म्हणजे टोकापर्यंत गेलं पाहिजे. असं भरायचं, जेवढं दाबता येईल तेवढं दाबायचं. हे बघा, मी बिहारी आचार करून दाखवलं. मिरची आणण्यापासून, धुतल्यापासून, मसाला तयार करण्यापासून सगळं दाखवलं. आता भरली, रात्रभर अशीच ठेवायची, कापड बांधायचं, उद्या उन्हात ठेवायचं. हे बघा, ह्या मिरच्या मी भरल्या मसाला आणि एक दिवस उन्हात ठेवल्या. आता त्या काय करायच्या आहे, आता एक एक उचलायची आणि बघा तेलात टाकायची. अशी तेलात टाकून अशी बरणीत ठेवायची, अशा तेलात ठेवायची, एक एक भरायची अशी तेलात आणि ठेवायची.
आणि परत उन्हात ठेवायचे. हे राईचं तेल आहे आणि हे गरम केलं, थंड केलं, त्याच्यात बुडवायची आणि अशी ठेवायची. याला राईचंच तेल लागतं. बघ आहे, गेल्या वर्षीचं लोणचं आहे बघा किती छान झालेलं आहे, मुरलं पण छान आहे. हे बघा आता मी त्याच्यातून हे बघा मिरच्या काढल्या खायला. खूप सुंदर असतं बरं का हे खायला, एक नंबर. अशी नाशी भरलेली बघा, कुठे फुटली का काही झालं का, काहीच नाही झालं. मसाला बी जसा न तसाच आहे. ही गेल्या वर्षाची आहे. आणि असं बाटलीत काढून ठेवायचं. आणि हे आता नवीन टाकलं लोणचं. आता याला मी कापड बांधेल, 8 दिवस ठेवेल. आणि हे गेल्या वर्षाचं लोणचं बघा तसं न तसं आहे, छान आहे. मिरच्या असतात त्याची देठं काढायची, मधली बी काढायची, नंतर असा मसाला भरायचा. बघा हा गेल्या वर्षाची मिरची आहे माझी, बघा किती सुंदर आहे अजून मसाला बघा किती सुंदर आहे, खायला एक नंबर आहे. लोणचं बनवलं आहे मी, अशा मिरच्या आणून लोणचं बनवलं आहे गेल्या वर्षाचं. आणि हे आत्ता बनवलं, तुम्हाला दाखवला मसाला आम्ही आत्ता बनवला. आता हे एक दिवस उन्हात ठेवलं, आता तेलातून बुडून परत मिरच्या काढल्या आणि बाटलीत ठेवल्या आणि आता 8 दिवस ऊन दाखवेल, मग तयार होईल असं. खायला एक नंबर टेस्ट आहे, तुम्ही करून तर बघा, कमेंट करा आणि लाईक करा.